नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओ आपण एक भन्नाट ट्रिक्सवर आधारित तयार केलेला आहे. ती ट्रिक म्हणजे तुम्ही थंबनेल वाचलाच असेल. जेव्हा आपण आपलं यूट्यूब चॅनल आपण ओपन करतो, त्यामधले आपण व्हिडिओ, गाणी, गोष्टी, कथा जे आपल्याला आवडतं ते आपण पाहतो. पण जेव्हा आपण पाहत असताना आपल्याला असं वाटतं की ते आपण आपला मोबाईल बंद ठेवून, मोबाईल खिशात घालून ते आपल्याला ऐकू यायला पाहिजे, असं जेव्हा आपल्याला वाटतं आणि तेव्हा आपण आपला मोबाईल बंद करतो. पण तेव्हा यूट्यूबवर चालणारा व्हिडिओ, गाणं, गोष्टी, कथा जे काही असतं ते ते बंद होऊन जातं. त्याच्यामुळे थोडं आपण अपसेट होतो. मोबाईल बंद करूनसुद्धा आपल्याला यूट्यूबवरचं व्हिडिओ आपल्याला ऐकता यायला पाहिजे असा मी प्रयत्न केला आणि यूट्यूबवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. त्याच्यात ही एक ट्रिक आपण शोधून काढलेली आहे. ती ट्रिक म्हणजे आपण जे मोबाईलवर जे पाहू, जे यूट्यूबवर जे आपण पाहू, ते आपण आपला मोबाईल बंद केला तरी ते आपल्याला ऐकायला मिळेल. म्हणजे आपला मोबाईल खिशात असताना सुद्धा आपल्याला ते ऐकायला मिळेल. आणि ही एकदम भन्नाट ट्रिक आहे. ती ट्रिक प्रत्येक मोबाईलमध्ये, अपडेट मोबाईलमध्ये आहे, ते तुम्ही सुद्धा वापरू शकता आणि आपला मोबाईल बंद करून आपण यूट्यूबवरचं गाणं, गोष्टी, कथा, कीर्तन जे आपण पाहत असाल ते ते आपल्याला चालू राहील. तरी भन्नाट ट्रिक आपण आता पाहूया, ही ट्रिक कशी येतं. प्रथम आपण आपल्या मोबाईलवरती आपण या ठिकाणी हा मोबाईल आहे, याच्यावर आपण आपलं यूट्यूब चॅनल आपण ओपन करू. हा बघा, हा आपल्या चॅनलचा व्हिडिओ. पण जेव्हा आपण तो मोबाईल बंद करतो आणि आपल्याला वाटतं की आता चला आपण ते खिशात ठेवून आपण ते ऐकायला मिळायला पाहिजे, आणि जेव्हा आपण त्याला बंद करतो, बघतो तर आपलं यूट्यूबसुद्धा बंद झालेलं असतं. मग आपल्याला ते यूट्यूब नेहमी चालू राहायला पाहिजे, मोबाईल आपल्या खिशामध्ये पाहिजे आणि आपल्याला ते यूट्यूबचे व्हिडिओ, गाणे आपल्याला ऐकू यायला पाहिजे. यासाठी एक ट्रिक आहे, ती ट्रिक आपण करूया. तर प्रथमतः काय करायचं, आपण प्रथम आपण हा व्हिडिओ आहे, यूट्यूबचा हा व्हिडिओ आहे,
आपला व्हिडिओ आपण शेअर करायचा. या ठिकाणी आपल्याला 3 डॉट दिसतात, मोरमध्ये जाऊन गुगल क्रोमला तो व्हिडिओ शेअर करायचा आणि आपला व्हिडिओ हा गुगल क्रोममध्ये ओपन होतो. पूर्ण आपल्याला दिसायला आणि ऐकायला मिळतं आणि पूर्ण यूट्यूबची सिरीज आपल्याला तिथं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपला डिस्प्ले आपण बंद करून या ठिकाणी आपल्याला कोपऱ्यामध्ये एक ऑप्शन दिसतं नोटिफिकेशनच्या ठिकाणी, त्या ठिकाणी आपला व्हिडिओ आपण प्ले करायचा. प्ले झाल्यावर तो आपला व्हिडिओ आपल्याला ऐकायला मिळतो आणि आपण मोबाईलचा डिस्प्ले बंद केला तरी तो व्हिडिओ आपल्याला ऐकायला मिळतो.